नाशिक शहर पोलीस दलाच्या आडगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं धाडसी पाठलाग करून एक गांजा तस्करास जेरबंद केलाय. त्यांच्या ताब्यातून 28 किलो गांजा जप्त केलाय. या कारवाईमध्ये पोलिसांनी सुमारे 15 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही घटना 7 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या स्टॉप अँड सर्च अभियानांतर्गत आडगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी 9व्या मैलावर वाहनांची तपासणी करत होते. यावेळी लाल रंगाच्या मारुती SX 4 MH 02 JP 0123 या वाहनाच्या चालकानं पोलिसांना पाहून वाहन न थांबवता पोलीस कर्मचाऱ्यांवर गाडी चढवण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं पोलीस कर्मचारी वेळीच बाजूला झाल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेची माहिती मिळताच नियंत्रण कक्षातून इतर पोलीस वाहनांना सावध करण्यात आलं आणि संशयित वाहनाचा पाठलाग सुरू झालाय. या थरारक पाठलागामध्ये 8 पोलीस वाहने सहभागी होती. संशयित वाहनानं पोलिसांच्या 4 वाहनांना धडकही दिली. सुमारे 2 ते 3 तास आणि 25 किलोमीटरचा चित्तथरारक पाठलाग करून अखेर पोलिसांनी संशयित वाहन अडवले. यावेळी वाहनातील 5 पैकी 4 आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले, तर एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात सापडलाय. वाहनाची झडती घेतल्यावर त्यामध्ये 28 किलो गांजा आढळून आलाय. पोलिसांनी आरोपींविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आणि अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल गुन्हे दाखल केले. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कौतुक करून त्यांना प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन सन्मानित केलंय. पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. यामुळे गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
नाशिक आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान 28 किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे 1 तास रात्री 2:30 ते जवळपास 3:30पर्यंत सलग सुमारे 25 किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण 5 व्यक्ती होते, त्यातील 4 व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण 28 किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे 15 लाखाशी होते आणि ह्या कारवाईबद्दल माननीय पोलीस आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे.